नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तुमच्या आवडत्या चालीत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. सासरा माझा दिसतो कसा, सासरा माझा दिसतो कसा, विटेवर उभा पांडुरंग जसा, विटेवर उभा पांडुरंग जसा. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. सासू माझी दिसते कशी, सासू माझी दिसते कशी, रुक्मिणी जशी विठ्ठलापाशी, रुक्मिणी जशी विठ्ठलापाशी. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. धीर माझा दिसतो कसा, धीर माझा दिसतो कसा, हातात पोथी नामदेव जसा, हातात पोथी नामदेव जसा. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. ननंद माझी दिसते कशी, ननंद माझी दिसते कशी, हातात वीणा मीराबाई जशी, हातात वीणा मीराबाई जशी. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. पती माझे दिसतात कसे, पती माझे दिसतात कसे, हातात टाळ वारकरी जसे, हातात टाळ वारकरी जसे. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला.
ना तू माझा दिसतो कसा, ना तू माझा दिसतो कसा, अंगणात खेळतो श्रीकृष्ण जसा, अंगणात खेळतो श्रीकृष्ण जसा. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.